हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत बटाटे पोहे. कांदे पोहे वेगळे असतात, बटाटे पोहे वेगळे असतात. कांदे पोह्यामध्ये आपण फक्त कांदा वगैरेच टाकतो, यामध्ये आपण उकडलेला बटाटा पण टाकतो. यामध्ये मी ओलं खोबरं नाही टाकले, पण ओलं खोबरं जर टाकलं तर ह्याला नक्कीच खूपच छान टेस्ट येईल. तर इथे मी कांदा घेतलेला आहे. पोहे पहिला मी भिजवून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे कांदा घेतलेला आहे, बटाटे घेतले आहेत उकडवून आणि मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर घेतली आहे. तर इथे मी अर्धाच कांदा घेतलेला आहे. तुम्ही छोट्यातला असेल तर एक कांदा घेऊ शकता. माझा कांदा मोठा होता म्हणून मी अर्धाच घेतला आहे. तर इथे मी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल तापत ठेवलं आहे. त्यामध्ये आपण राई आणि जिरं आपण तडतडवून घेणार आहोत. जिरं पहिलं, राई पहिलं तडतडली की त्याच्यानंतर जिरं टाकायचं आहे आणि कांदा टाकायचा आहे. जिरं आपण काळं करायचं नाही, काळं केलं की त्याला थोडा कडवट असा चव येते. त्यामुळे जिरं थोडं कच्चं असतानाच, म्हणजे थोडंसं फुललं पटकन की लगेच कांदा टाकायचा आहे. कांदा टाकल्यानंतर लगेचच मी इथे हिरव्या मिरच्या टाकते आणि आपण इथे टाकणार आहोत हिंग. आता हे सगळं टाकून झाल्यावर आपण ह्याला थोडंसं परतून घेणार आहोत मऊ होईपर्यंत. ह्याला लाल करायचं नाही आहे, या कांद्याला फक्त मऊ होईपर्यंत मंद आचेवर अगदी परतत राहायचं आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे ह्याला परतत राहायचं आहे, सतत परतायचं आहे, नाहीतर साईडचे जे कढईला जे कांदा असेल ना तो थोडा जळू शकतो आणि तो जळलेला कांदा आहे ना दिसायला छान नाही दिसत. तर हा बघा आता मऊ झालेला आहे कांदा. ह्याच वेळेस मी इथे मीठ टाकून घेणार आहे यामध्ये. तर कांद्यात जर मीठ टाकलं ना तर तुमच्या पूर्ण पोह्यांना, बटाटे पोह्यांना मीठ हे चांगलं लागते, त्यामुळे मी कांद्यातच मीठ टाकते. तर हा कांदा असा परतून घ्यायचा आहे आणि त्यामुळे ना कांदा लवकर, मीठ टाकल्यामुळे ना कांदा लवकर बारीक मऊ पण होतो. तर हे बघू शकता तुम्ही, आता कांदा बऱ्यापैकी मऊ व्हायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये जास्त जिन्नस वगैरे असं लागत नाहीत. तर हा थोडासा गुलाबी रंगाचा कांदा झाला ना लगेच यामध्ये आपण हळद टाकणार आहोत. पाव चमचाच हळद घेतलेली आहे मी. हळद टाकून झालं की थोडंसं आपण ह्याला परतून घ्यायचं आहे. तर जरा वेळ आपण परतून घेणार आहोत. त्यानंतर आता आपण बटाटे आहेत जे उकडवलेले बटाटे घेतले आहेत, फोडी करून घेतलेले आहेत, चौकोन फोडी केलेले आहेत त्याच्या, ते आपण परतून घेणार आहोत. जेव्हा आपण हे अशा प्रकारे बटाटे ह्यामध्ये परतून घेतो ना, चांगले चांगले 2 ते 3 मिनिट चांगले बटाटे असे परतून घ्यायचे. हे शिजलेले तर आधीपासूनच आहेत, पण त्याला थोडासा खरपूस असा चव येते, खरपूस चव येते. आणि दुसरी गोष्ट, आतपर्यंत म्हणजे बटाटा पांढरट दिसत नाही, बटाटा पण त्याला पण हळदीचा कलर चढतो. तर हा बटाटा आपण थोडासा असा परतून झाला ना, हे बघा छान असं त्याला कलर आलेला आहे. तसेच लगेच आपण भिजवून ठेवलेले पोहे आहेत, तिथे एक वाटीच पोहे घेतलेत मी. तर एक वाटी पोहे मी हे मी एक वाटीचं प्रमाण सांगते तुम्हाला, एक वाटी पोह्याचं. तर हे पोहे चांगले परतून घ्यायचे आहेत, त्यामध्ये लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. लिंबाचा रस काही जण लिंबाची फोड देतात पोह्यांबरोबर, पण इथे जर तुम्ही आधीच लिंबाचा रस टाकलात तर त्याला चव निश्चितच वेगळी येते, कारण आधीच ते पूर्ण लिंबू त्यामध्ये मिक्स झालेलं असते. बिया वगैरे पडल्या तर सगळ्या काढून घ्या. आणि हे बघा इथे माझ्याकडे कढीपत्ता नव्हता, कढीपत्ता पण वापरा, कढीपत्ता खूप छान लागतो याच्यात. तर आणि नारळ, ओला नारळ असेल तरी खूप छान लागते हे. तर हे बघा आता आपले पोहे झालेले आहेत. यामध्ये आता आपण टाकायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि छान ह्याला परतून घ्यायचं आहे आणि पोहे तयार आहेत सर्व करण्यासाठी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून सांगा. खूप सोपी अशी रेसिपी आहे, सगळ्यांनाच येते, पण काही नवीन नवीन जे आहेत त्यांना येत नाही, त्यामुळे मी ही रेसिपी टाकली आहे. 2 मिनिट आपण वाफ काढून घ्यायची. तयार आहेत आपले मस्तपैकी कांदे बटाटे पोहे. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा. जर रेसिपी आवडली तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि अशाच प्रकारे दुसऱ्या पण मी वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला दाखवत जाईन. आणि मी नेहमी विचार करते की थोडासा छोट्या छोट्या पण रेसिपी मी तुम्हाला दाखवेन, अगदी ज्या सोप्या असतात, लोकांना ज्या सोप्या वाटतात त्याही मी तुम्हाला इथे शेअर करेन तुमच्याबरोबर. तर पुन्हा भेटूया आपण पुढल्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत टेक केअर.